कुंभराशी जून दोन हजार पंचवीस वादळापूर्वीची शांतता भयंकर सत्य उघडकीस कुंभराशींच्या लोकांनो तुमच्या जीवनात एक विलक्षण वळण घेऊन येणारा महिना या महिन्यात आकाशातील ग्रहांची स्थिती एकमेकांशी गूढ भाषेत संवाद साधत आहेत एक अशी शांतता सध्या आहे जी केवळ बाह्यता आहे आतून मात्र सगळं ढवळून निघालं आहे ही शांतता म्हणजे वादळापूर्वीची आणि हे वादळ नाश्याचं नाही तर परिवर्तनाचं पुनर्जन्माचं आणि ब्रह्मदेवाच्या योजनेच्या एका गोड टप्प्याचं द्योतक आहे ग्रहस्थितीचे रहस्य ग्रहांची मांडणी आणि त्यांचा कुंभराशीवरील प्रभाव या महिन्यात शनी जो कुंभराशींचा स्वामी आहे तृतीय स्थानात भ्रमण करत आहे पण तो केवळ स्थानानंतर करत नाही तर कर्माच्या उंबरठ्यावर उभा आहे गुरु आणि राहूचे स्थानात एकत्र आले आहेत याचा अर्थ गूढ मृत्यूच्या सीमारेषा आणि गुपित उघड होण्याचा काळ सुरू झाला आहे सूर्याचा प्रवेश पंचमस्थानात झाल्यामुळे आत्मबळ आणि अंतर प्रेरणा तीव्र होऊ आहे तीव्र होत आहे ही ग्रहस्थिती कोणालाही सहज समजणार नाही पण कुंभराशींच्या जातकांनो या संकेतांचा खोलवर अर्थ उलगडत उलगडला जाईल मानसिक स्थिती वादळ तुमच्या मनात सध्या एक गुढ शांतता आहे जणू काही सगळं थांबले पण थांबत नाही एक तयारी आहे एक अंतर्गत वादळ उठण्याची विचारांची वनवे पेटू लागले आहेत जुन्या आठवणी जाग्या होत आहेत आणि आठ खोल कुठेतरी काहीतरी बदल घडत असल्याची जाणीव होत आहे हा बदल मानसिकदृष्ट्या थकवणारा असू शकतो पण यामुळेच तुम्ही एक नवीन अध्याय सुरू करण्यास पात्र ठरणार आहात संबंध प्रेम आणि विवाह अचानक सत्य उघड होणार जूनमध्ये तुमच्या वैयक्तिक नात्यांमध्ये प्रचंड उलथापालत होऊ शकते जोडीदार काही गुपिते उघड होऊ शकतात ज्यांच्यावर तुम्ही सर्वाधिक विश्वास ठेवला होता त्यांच्याबाबत काही धक्कादायक गोष्टी समोर येऊ शकतात पण यातूनच खरे प्रेम निष्ठा आणि समर्पणाची खरी कसोटी होणार आहे एकट्या कुंभराशींच्या लोकांसाठी जुनं प्रेम परत येऊ शकते पण त्यात एक रहस्य दडलेलं असेल व्यवसाय आणि करिअर अनपेक्षित वळण गोड प्रस्ताव तुमच्या कारकिर्दीत एखादा मोठा प्रस्ताव येऊ शकतो जो प्रथम दर्शनीय अवघड वाटेल पण त्यामागे ब्रह्मदेवाने आखलेली एक मोठी योजना असेल काहींना अचानक नोकरीचा बदल अचानक परदेशातून ऑफर किंवा जुनी कंपनी परत बोलावू शकते या महिन्यात तांत्रिक संशोधन आध्यात्मिक किंवा गुप्तचर क्षेत्रात काम करणाऱ्यांना मोठा लाभ मिळेल आर्थिक स्थिती शांततेत आज लपलेली झ संधी जूनमध्ये खर्च वाढले जातील पण हे शांतता म्हणजे संधीचा काळ आहे कोणी गुंतवणूक केल्यास ती पहिल्यांदा तोट्याची वाटेल पण पुढील महिन्यातून तिचं रूपांतर समृद्धीत होणार आहे ज्यांनी दीर्घकाळापासून आर्थिक अडचणी दिल्या आहेत त्यांच्यासाठी एका गुप्त मार्गातून पैसा येण्याची शक्यता आहे जुने कर्ज अनपेक्षित विमा दावा इत्यादी आरोग्य शांततेखाली दडपण्याची छाया आरोग्याच्या बाबतीतही ही शांतता बाह्यक आहे बाह्यता तुम्ही ठणठणीत वाटाल पण मानसिक थकवा अपचन निद्रानाश आणि रक्तदाबाची तक्रार उद्भवू शकते ध्यानधारणा म्हणून आणि पिना पाणी पिण्याच्या सवयी यामध्ये सातत्य ठेवा आध्यात्मिकता आत्मजागृतीचा प्रारंभ सप्तम स्थानातील केतू आणि अष्टमातील गुरु राहू युतीमुळे गुणविद्यांमध्ये रस वाढेल काहींना आध्यात्मिक गुरु भेटू शकतो तर काहींना पुनर्जन्माच्या आठवणी येऊ शकतात या काळात शिव उपासना दत्तसाधना किंवा गायत्री मंत्राचा जप विशेष लाभदायक ठरेल ब्रह्मांडाशी तुमचं नातं अधिक दृढ होणार आहे काही महत्वाच्या तारखा वादळाची चाहूल पाच जून मंगळ चंद्र युतीने मन अस्वस्थ होईल पण संयम ठेवा दहा जून अष्टम स्थानातील गुरु राहू तुमच्या आयुष्यात एक अप्रतिम गुड वळण आणतील सतरा जून सूर्य शुक्र युतीमुळे एखादा जुना प्रेम प्रकट होऊ शकते एकवीस जून ग्रहणासारखी घटना संयोग घडू शकतो सत्तावीस जून नवे दार उघडणार स्वप्न पडेल त्याचा अर्थ लक्षात घ्या अत्यंत प्रभावी उपाय आहेत हे नक्की करा वादळाचा योग उपयोग करण्यासाठी रोज एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप करा शनिवारच्या दिवशी एखाद्या वृद्धाला काळे वस्त्र आणि तेल दान करा स्वप्नात काहीही गुढ दिसल्यास ते लगेच लिहून ठेवा त्यात संदेश असेल एकवीस जूनला पिंपळाच्या झाडाला पाच प्रदक्षिणा घाला आणि संकल्प करा वादळ येण्यापूर्वीची शांतता म्हणजे काय कुंभराशींच्या जीवनात दोन हजार पंचवीस जूनमध्ये जनुनियतीने एक मोठी संधी एक मोठी थांबलेला श्वास घेतलेली संधी आहे ही शांततेचे दिवस म्हणजे सृष्टीचा एक शांत कालखंड आहे जिथे ब्रह्मांड तुमच्या मनातले विचार ऐकत आहेत तुम्ही साथ घालतात पण ते प्रतिसाद देणारे आहेत पुढील काही महिने तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकतील नवाध्याय नवे मार्ग आणि एक नवी ओळख पण त्याआधीची शांतता हीच खरी तपश्चर्या आहे तयार राहा कारण जून नंतर तुमचं आयुष्य केवळ आयुष्य न राहता एक ब्रह्म योजना बनणार आहे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलला सब्सक्राइब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद श्री स्वामी समर्थ